नमस्कार, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्यांना डाएट आणि एक्सरसाइज न करता रोजच्या रोज ग्रॅममध्ये आपले वजन कमी झालेले बघायचे आहे. फक्त पोटावरची चरबी म्हणजे bellyfat कमी करणे हे केवळ सौंदर्याचा विषय नाही, तर ते आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. पोटावर जमा होणारी चरबी हळूहळू यकृत म्हणजे लिव्हर, स्वादुपिंड म्हणजे पॅनक्रियाज आणि मूत्रपिंड म्हणजे किडनी यांसारख्या महत्त्वाच्या अवयवांभोवती जमा होते. जर ही चरबी स्वादुपिंडात जमा झाली तर अगदी एक ग्रॅम चरबीमुळेही मधुमेह म्हणजे डायबिटीज होण्याचा धोका वाढतो. ही चरबी रक्तवाहिन्या अरुंद करते, ज्यामुळे उच्च रक्तदाब म्हणजे बीपी, हृदयविकार किंवा पॅरालिसिसचा धोका निर्माण होऊ शकतो. आज आपण दोन अत्यंत प्रभावी पद्धती पाहणार आहोत. एक जबरदस्त घरगुती वेट लॉस पावडरची रेसिपी आणि दुसरी पोटाची चरबी कमी करण्यासाठी अत्यंत सोपी, खर्चविरहित आठ जीवनशैलीतील बदल. एक, झटपट वजन कमी करणारी वेट लॉस पावडर. ही पावडर घरच्या घरी उपलब्ध असलेल्या घटकांपासून बनवता येते. यासाठी लागणारे घटक आणि त्यांचे फायदे. भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स, यामुळे आपली चयापचय क्रिया वाढवण्यास खूप मदत होते आणि फॅट बर्निंगची प्रक्रिया फास्ट करते. दोन, जिरे. जिरे रक्तातील साखरेची पातळी सुधारतात. ते पोटाची चरबी कमी करण्यासाठी अत्यंत जबरदस्त आहेत. डिलिव्हरीनंतर सुटलेले पोट कमी करण्यासही जिऱ्याचे पाणी मदत करते. तीन, ओवा. ओवा चयापचय वाढवतो, पचन सुधारतो आणि त्याचे सेवन केल्याने भूक कमी लागते. ओवा पचनक्रियेच्या साठ टक्के समस्या दूर करू शकतो. चार, जवस. जवस हे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आणि फायबरचे उत्तम स्रोत आहे. यामुळे पोट भरलेले राहते. यात प्रोटीन, व्हिटॅमिन ए, मॅग्नेशियम आणि झिंक भरपूर प्रमाणात आहे. पाच, धणे. धणे पचन सुधारतात, चयापचय क्रिया वाढवतात, पोटावरील चरबी कमी करतात आणि शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास मदत करतात. यामुळे भरपूर कॅलरी बर्न होतात. सहा, दालचिनी. दालचिनीमुळे जळजळ कमी होते, पचन सुधारते आणि रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठीही खूप उपयुक्त आहे. सात, पांघरे तीळ. तीळ गुड फॅटसाठी प्रसिद्ध आहेत, जे शरीरातील बॅड फॅट्स आणि जुनाट चरबी कमी करण्यास मदत करतात. बनवण्याची पद्धत. पॅन किंवा कढई कडकडीत गरम करून घ्या. नंतर एकदम मंद आचेवर करा. सर्व घटक मंद आचेवर दहा ते बारा मिनिटे चांगले परतून घ्या. मोठ्या आचेवर भाजल्यास ते जळतील. जेव्हा तडतड असा आवाज यायला लागतो तेव्हा समजायचे की ते छान भाजले आहेत. हे मिश्रण पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे.
गरम असताना मिक्सरमध्ये फिरवल्यास मॉइश्चर क्रिएट होते आणि पावडर लवकर खराब होते. थंड झाल्यावर याची बारीक पावडर मिक्सरमधून काढून घ्या. ही पावडर स्वच्छ कोरड्या काचेच्या किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये भरा. एका वेळी एक महिन्यापेक्षा जास्त पावडर बनवू नका, कारण जास्त दिवस झाल्यास पदार्थाचा वास निघून जातो. सेवन करण्याची पद्धत: सकाळी उठल्याबरोबर आणि रात्रीच्या जेवणानंतर आणि झोपेच्या मध्ये दोन ते तीन तासांचे अंतर ठेवून घ्यावे. घ्यायचे प्रमाण एक चमचा पावडर. तयार करण्याची पद्धत: पावडर एका ग्लासात घेऊन त्यावर गरम पाणी टाका. गरम पाणी थोडे जास्त गरम करून दोन ते तीन मिनिटे तसेच ठेवायचे, जेणेकरून पावडरचा अर्क पाण्यात चांगला मुरला जाईल. त्यानंतर व्यवस्थित फिरवून चहासारखा गरम असताना त्याचे सेवन करा. महत्वाचे, ही पावडर सेवन करत असताना शरीरातील टॉक्सिन्स म्हणजे विषारी घटक बाहेर पडण्यासाठी दररोज तीन ते चार लिटर पाण्याचे सेवन करणे आवश्यक आहे. तसेच गर्भवती महिलांनी डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय हे टाळावे, कारण यात काही गरम वस्तू आहेत. प्रसूतीनंतर मात्र डॉक्टरांच्या सल्ल्याने घेऊ शकता. दोन. पोटाची चरबी कमी करण्याचे आठ सोपे नियम. या आठ गोष्टी केल्याशिवाय जगाच्या पाठीवर कुठेही गेलात तरी पोटाची चरबी कमी होणार नाही हे निश्चित आहे. एक. दिवसभरात मुबलक पाणी प्या. शरीरातील द्रवमात्रा चांगली असल्यास चरबी जास्त जमा होत नाही आणि जमा झालेली चरबी लवकर निघून जाण्यास मदत होते. सकाळी उठल्याबरोबर हळूहळू शांतपणे कोमट पाणी प्या. यामुळे मेटाबॉलिझम वाढते आणि चरबी वितळायला लागते. पाणी पिल्याने कोठा चांगला साफ होतो. भूक लागल्यास त्वरित खाण्याऐवजी आधी पाणी प्या. दोन. प्रोटीनयुक्त आहार घ्या. प्रोटीनयुक्त आहारामुळे पोट जास्त वेळ भरलेले राहते, वारंवार भूक लागत नाही आणि जास्तीच्या कॅलरीज पोटात जाण्यापासून बचाव होतो. प्रोटीन मेटाबॉलिझमची प्रक्रिया वेगाने वाढवते, ज्यामुळे चरबी बर्न व्हायला लागते. डाळी, ओट्स, हरभरे, राजमा, पनीर, दूध, दही, मुगाची डाळ यांचा समावेश करा. तळलेले तेलकट पदार्थ पूर्णपणे वर्ज्य करा. तळलेले पदार्थ पचायला जड जातात, ज्यामुळे पचनशक्तीवर ताण येतो आणि चयापचय प्रक्रिया मंदावते. हॉटेलमधील तळलेले पदार्थ टाळा, कारण वारंवार गरम केलेल्या तेलात ट्रान्स फॅट तयार होतात, जे थेट पोटाच्या चरबीत जमा होतात आणि हार्ट अटॅक, मधुमेह व कोलेस्ट्रॉलचा धोका निर्माण करतात. चार. कच्चे घाण्याचे तेल आणि शुद्ध तुपाचा वापर करा. रिफाईंड तेल वापरू नका, कच्च्या घाण्याचे तेल वापरा आणि एकूण तेलाचे प्रमाण दहा ते वीस टक्के कमी करा. दररोज एक ते तीन चमचे शुद्ध तूप खा. तुपामध्ये नैसर्गिक सी एल असते, जे खराब चरबी कमी करून चांगली चरबी वाढवते. तसेच तुपामुळे जेवणाचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी होतो, ज्यामुळे साखरेचे चरबीत रूपांतर होण्यापासून बचाव होतो. पाच. संपूर्ण धान्य आणि संपूर्ण फळे खा.
गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी यांसारखी धान्य कोंडासोबत वापरा. पॉलिश केलेला तांदूळ न वापरता हातसडीचा तांदूळ वापरा. फळे सालीसह चावून खा. फळांचे ज्यूस अजिबात पिऊ नका. फायबरयुक्त आहार चरबी कमी करतो आणि रक्तातील साखर नियंत्रित ठेवतो. सहा. साखर आणि गोड पदार्थ पूर्णपणे बंद करा. साखर हे पांढरे विष आहे. साखरेमुळे रक्तातील साखर वाढते, ज्यामुळे इन्शुलिनचे प्रमाण वाढते आणि अतिरिक्त साखरेचे रूपांतर चरबीत होऊन ती पोटाच्या आजूबाजूला जमा होते. सात. सर्व व्यसने सोडा. दारू, तंबाखू, बियर, सिगारेट किंवा मिश्री यांसारखी सर्व व्यसने त्वरित बंद करा. व्यसनांमुळे पोटाचा घेर कमी होण्यास अजिबात फायदा होणार नाही. आठ. नियमित व्यायाम किंवा चालणे. कुठलाही अवघड व्यायाम न करता कमीत कमी अर्धा तास तरी शक्य तितक्या वेगाने चाला. चालण्यामुळे शरीरातील विषारी घटक घामाद्वारे बाहेर पडतात, पचनशक्ती सुधारते आणि चयापचयाचा वेग सुधारतो. बोनस टिप: जेवणाची वेळ. दररोज संध्याकाळचे जेवण साडेसहा ते सातच्या अगोदरच करावे. दिवस मावळल्यानंतर आपल्या शरीराचे मेटाबॉलिझम मंदावते. अशावेळी उशिरा जेवण केल्यास अन्न व्यवस्थित पचत नाही आणि त्याचे रूपांतर चरबीत होते. लवकर जेवल्यास शरीर हलके वाटते आणि पोटाची चरबी कमी होण्यास मदत होते. वेट लॉस पावडरचा तुमच्या आहारात समावेश करा आणि त्यासोबत चालणे म्हणजे एक्सरसाइज आणि चांगली शारीरिक हालचाल सुरू ठेवा. हंड्रेड पर्सेंट फॅट बर्न होईल. या पावडरमुळे तुम्हाला महिन्याभरातच जबरदस्त रिझल्ट मिळतील. हे सगळे उपाय तुमच्या आयुष्यामध्ये फक्त एक महिना अंमलात आणा, तुम्हाला जादुई परिणाम दिसतील. आरोग्य हेच खरे धन आहे, त्यामुळे आपल्या आरोग्याची काळजी घ्या. धन्यवाद.